The secret किंवा रहस्य या पुस्तकामध्ये रोंडा बर्न यांनी जे 11 नंबरचे प्रकरण दिले आहे, या प्रकरणाचे नाव आहे the secret of life. आपले हे जे जीवन आहे, माझे हे जे जीवन आहे, या जीवनाचे रहस्य काय आहे याविषयी त्यांनी या प्रकरणामध्ये माहिती दिलेली आहे. चला तर या प्रकरणामध्ये रोंडा बर्न यांनी जो पहिला मुद्दा सांगितलेला आहे, जो पहिला पॉईंट दिलेला आहे, या पॉईंट्सकडे आपण वळूया. There is no any board in this ब्रह्मांड. या ब्रह्मांडामध्ये जर आपण पाहिलं तर या ब्रह्मांडामध्ये कोणाच्याही नावाचा बोर्ड, कोणाच्याही नावाचा फलक या ठिकाणी दिसणार नाही. माझे नाव Sitaram Katore आहे. ही व्यक्ती 1970 साली जन्माला आली. ही व्यक्ती इतके वर्ष जगणार आहे आणि ही व्यक्ती शिक्षक बनणार आहे. शिक्षक बनल्यानंतर यूट्यूबवर येणार आहे. यूट्यूबवर अशा प्रकारचे काम करणार आहे. अशा प्रकारचा जर तुम्ही फलक पाहिला तर तुम्हाला अशा प्रकारचा फलक कुठेही दिसणार नाही. फक्त माझ्याच नावाचा दिसणार नाही, तर या जगामध्ये आजपर्यंत ज्या व्यक्ती आलेल्या आहेत त्या व्यक्तीचा तुम्हाला कुठेही फलक दिसणार नाही. या जगामध्ये आतापर्यंत किती व्यक्ती आल्या, किती व्यक्ती गेल्या, कोणाचाही फलक, कोणाच्याही नावाचा बोर्ड या भूतलावर, या ब्रह्मांडामध्ये तुम्हाला दिसणार नाही. My life's purpose is what is in mind. मग यावरून परमेश्वराने मला हे जीवन दिलेले आहे, ज्या ब्रह्मांडाने मला जे जीवन दिलेले आहे, तर माझ्या जीवनाचा उद्देश काय आहे? तर माझ्या जीवनाचा जो उद्देश आहे हा कोणता आहे? जो माझ्या मनामध्ये आहे. माझ्या मनामध्ये जो उद्देश आहे तो उद्देशच माझे जीवन घडविणार आहे. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. पहा या ठिकाणी माझ्या जीवनाचा उद्देश काय आहे, तर माझ्या ब्रेनमध्ये, माझ्या मनामध्ये जे विचार येत आहेत हेच विचार माझे आयुष्य घडविणार आहेत, माझे जीवन घडवणार आहेत. Erase all the past things from your mind. आणि म्हणून रोंडा बर्न यांनी या ठिकाणी सांगितलं आहे, तुमच्या मनामध्ये आज जे भूतकाळी विचार असतील, भूतकाळामध्ये घडून गेलेले जे विचार आहेत, हे सर्व विचार तुम्ही नष्ट केले पाहिजेत, सर्व विचार तुम्ही पुसून टाकले पाहिजेत. आणि या विचारांवर मला भविष्यामध्ये काय करायचे आहे याचे विचार तुम्ही आणले पाहिजे. जेव्हा तुम्ही भूतकाळातील सर्व विचार तुम्ही पुसून टाकता, नवीन विचारांवर जगायला सुरुवात करता, त्यावेळेस काय होतं, And plant new thoughts. तुमच्या भूतकाळातील सर्व विचार तुम्ही पूर्णपणे नष्ट करा आणि त्या जागेवर तुम्ही तुम्हाला जे पाहिजेत, जे सुंदर विचार आहेत, जे चांगले विचार आहेत, त्याविषयी तुम्ही विचार करायला सुरुवात करा, त्याविषयी तुम्ही काम करायला सुरुवात करा. तुमचे जीवन लगेच बदलेल. तुम्ही तुमच्या मनामध्ये जर चांगले विचार आणले तर तुमच्या हातून चांगले कार्य होणार आहे, तुम्ही चांगले बनणार आहात. कारण तुमच्या मनामध्ये जे विचार येणार आहेत या विचारांवरच हे ब्रह्मांड काम करणार आहे, या विचारांवरच तुम्हाला ब्रह्मांड रिस्पॉन्स देणार आहे. या ब्रह्मांडाचे नियम आहे. गुरुत्वाकर्षणाचा नियम सर्वांना सारखा आहे, आकर्षणाचा नियम सर्वांना सारखा आहे, जी इलेक्ट्रिसिटी आहे या इलेक्ट्रिसिटीचा नियम सर्वांना सारखा आहे. तुम्ही इलेक्ट्रिसिटीला जर हात लावायला गेले तर त्याचा परिणाम काय होणार आहे? त्या ठिकाणी गरीब असो, श्रीमंत असो, सज्जन असो, दुर्जन असो, सर्वांसाठी हे नियम सारखे आहेत. सर्वांसाठी नियम हे या ठिकाणी सारखे काम करतात. या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून त्यांनी सांगितलं भूतकाळात कोणते विचार होते, कसे होते, हे सर्व तुम्ही विसरून जा.